साक्री तालुक्यातील पेटले, ऐचाडे, इंदवे, डोंगराळे, खोरी, जामदे, आखाडे, पोपादे, बागापूर, दुसाने, काडंबदेव, हट्टी खुर्द, टेंबे, भडगाव, वरदाने, दिगावे, तानाजीनगर, सालटेक या गावांना मेंढी चराईसाठी शासनाने उपलब्ध करून दिलेले क्षेत्र मेंढपाळांना गावोगावी जाऊन वन अधिकारी व SRP force यांच्या मार्फत दाखवण्यात यावेत म्हणून आज दिनांक 29/7/24 रोजी दुपारी जिल्हाधिकारी आवारात निदर्शने करून मान्य जिल्हाधिकारी अभिनय गोयल यांची प्रत्यक्ष भेट घेऊन चर्चा करून निवेदन देण्यात आले. गेल्या 75 वर्षापासून शासनाने मेंढपाळांसाठी मेंढ्या चराईसाठी क्षेत्र उपलब्ध करून दिलेले असून तरी देखील वन अधिकारी व अतिक्रमणधारक मेंढ्या चारण्यासाठी सतत खोट्या नाट्य केसेस करून चारण्यासाठी त्रास देत असतात. तसेच वन दावा समिती प्रांताधिकारी धुळे जिल्हा यांच्या मार्फत वन दाव्यांची चौकशी करून पात्र व अपात्र दाव्यांची यादी व माहिती यावी अशी मागणी करण्यात आली. यावेळी श्री रमेश आप्पा सरक जिल्हाध्यक्ष तसेच सर्व ग्रामस्थ पेटले, ऐचाडे, इंदवे, डोंगराळे, खोरी, जामदे, आखाडे, पोपादे आदी मेंढी चराई करणारे ठेलारे बंधू मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सांभाळून घेतलं. तर मग आता आम्ही दरवेळेस आम्ही काय करतो, आमच्या ताकदीने आम्ही जातो. गेल्या 2-3 महिन्यापासून आम्ही या मेंढपाळांचा प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न करतोय, पण मेंढपाळांना पाहिजे तसा न्याय शासन दरबारी पण भेटू नाही राहिला. म्हणून वारंवार कलेक्टर असेल, सब डेपो असतील, प्रांत साहेब असेल, तहसील असेल, यांना आम्ही वारंवार निवेदन देत आहोत. आम्ही 1 तारखेला मयूर फाट्यावर हजारो संख्या मेंढ्या घेऊन आम्ही रस्ता रोको केला होता. त्या रस्ता रोकोमध्ये आम्हाला आश्वासन देण्यात आलं, मेंढपाळांना जे शासनाने चराई क्षेत्र उपलब्ध करून दिलेलं आहे 18 गावांना साक्री तालुक्यामध्ये, त्या क्षेत्रावर बऱ्याच प्रमाणामध्ये, मोठ्या प्रमाणामध्ये वनधारकांनी अतिक्रम केलेलं आहे. आमची एकच मागणी आहे, आमचं मेंढपाळांचं चराई क्षेत्र आहे, ते क्षेत्रावरचं अतिक्रम हटवून मेंढपाळांना चराई क्षेत्र उपलब्ध करून द्या, एवढीच आमची मुख्य मागणी आहे. आज कलेक्टर साहेबांनी आम्हाला आणि सब डेपो साहेबांनी आश्वासित केलं, तुम्हाला हे 8 दिवसामध्ये आम्ही SRP असेल, आमच्या पद्धतीने चौकशी करून आम्ही या मेंढपाळांना न्याय देऊ, असं आज आम्हाला आश्वासित केलं. जर तसं नाही झालं तर आम्ही आमच्या निवेदनामध्ये 8 दिवसाचा कालावधी दिलेला आहे. 8 दिवसात जर मेंढपाळांना तसा न्याय नाही मिळाला गेल्या गावं जे आहेत आपले, हट्टी असेल, हट्टी बुद्रुक असेल, ऐचाळा असेल, डोंगराळे असेल, काळमदेव असेल, आखाडे असेल, खोरी असेल, जामदा असेल, जामद्या गावाने 5 ते 7 गावांवर अतिक्रम केलेलं आहे. तर जामद्या गावामध्ये मागं बऱ्याच मोठ्या प्रमाणात या मेंढपाळांवर ॲट्रॉसिटीसारखे गुन्हे दाखल झालेले आहेत खोटे, ते सुद्धा आम्ही मागे घेण्याचे आमच्या निवेदनमध्ये म्हटलंय. जर तसं नाही झालं तर बिऱ्हाड मोर्चासह लाखोच्या संख्येने मेंढ्या घेऊन आम्ही धुळे कलेक्टर कचेरीवर येणार आहोत साक्री तालुका.